नमस्कार. आज दिनांक पंधरा अकरा दोन हजार चोवीस, वार शुक्रवार. K D Choudhari Dalimb Yard Pune या लोकप्रिय यूट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मनापासून स्वागत. हा जर चॅनल आपल्याला आवडत असेल किंवा आपल्या ह्या व्हिडिओ आपल्याला दररोजचे आवडत असेल तर लाईक करा, इतरांना पाठवायचे असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपण या चॅनलचे सभासद झाला आणि आपल्याला दररोजच्या अपडेट हे आपल्यापर्यंत दररोज पोहोचत जातील, त्यासाठी आपल्याला फायदा होईल. बाजाराच्या सद्यस्थिती संदर्भामध्ये शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो, बऱ्यापैकी तेजी असो किंवा मंदी असो, मंदीमध्ये सुद्धा फायदा आणि तेजीमध्ये तर अति फायदा हा शेतकऱ्यांना अनुभवायला मिळतोय. आज ज्या ज्या भागातनं शेतकरी येत आहेत किंवा यूट्यूब चॅनल पाहिल्याच्या नंतर फोन करतायत आणि फोन केल्याच्या नंतर प्रत्येकाच्या मनात एक धास्ती भरलेली आहे की बाजार पडलेले आहेत आणि ग्राहक खूप कमी रेटमध्ये मागतोय, मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे. मला बऱ्याच भागातनं काल फोन आले, पन्नास पंचावन्न रुपयाने साठ रुपयाने बागा जागेवर मागितल्या जात आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी भयभीत झाला आहे. तर मी ठामपणे सांगतो, माल ओव्हर करू नका, माल कडक अवस्थेत तोडा, चांगल्या अवस्थेत तोडा, एकदा मोकळं मार्केटला या, मार्केटची परिस्थिती पहा. आणि आजही मार्केटमध्ये साठ पंचावन्न साठ रुपयाच्या वरती गोटी स्टार्ट होते. चांगला माल असेल तर सत्तर ऐंशी रुपयाच्या वर गोटी स्टार्ट होते आणि एकदम भारी माल असेल, एकदम एक्सपोर्ट क्वालिटी तर नव्वद रुपये गोटी स्टार्ट होते. याच्यामध्ये कुठेही फरक पडलेला नाहीये. फरक पडलाय वरच्या मोठ्या मालामध्ये, जो आपल्याला दोनशे रुपये किलो गेला, दीडशे रुपये किलो गेला, परंतु तो किती निघतो, तो दोन कॅरेट, दहा कॅरेट, पाच कॅरेट. परंतु आपण जर शंभर शंभर कॅरेट एक शेतकरी काढत असेल तर त्यातला ॲव्हरेजली माल हा मीडियम मालाचा जास्त असतो आणि त्यातही जागेवरचा व्यापारी हा दीडशे ग्रॅमच्या वर घेतो, शंभरची बोली करतो दीडशेच्या वर घेतो आणि जेव्हा दीडशेची बोली करतो तेव्हा दोनशे ग्रॅमच्या वर घेतो. हे सगळे अनुभव शेतकरी सांगतायत. आणि मग अशा मालांचे जे रेट पाहिले तर मार्केटमध्ये <clears throat> खूप समाधानकारक आहे. Nashik असो, पुणे असो, इंदापूर असो, या तिन्ही ठिकाणावरती ज्यावेळेस शेतकरी येतोय त्यावेळेस उत्तर महाराष्ट्रामध्ये सुद्धा आत्ता माल जे आहेत ते खूप चांगले आहेत. आता प्रत्येकाच्या बागेत आपला चेहरा दिसेल असे माल आहेत, कारण पाऊस योग्य वेळी चांगला झालेला आहे.
फळंही चांगली आलेली, बागाही चांगलेल्या आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना आता मार्केटिंगची योग्य दिशा ही सापडणं गरजेचे आहे. जागेवर येणाऱ्या शेत व्यापाऱ्यांनी योग्य रेट मागितलं तर शेतकऱ्यांनी देणं योग्य आहे, परंतु जर आपली चेष्टा करत असतील, एवढा सोन्यासारखा माल आपण पिकवल्याच्या नंतर त्याची राळ करत असतील तर आपण लहान लेकराला सुद्धा दहा रुपये खर्च करताना दहा वेळा विचार केलेला आहे. आणि आपल्या बा शेतामध्ये आपण पिकावरती खिशातले पैसे संपल्याच्या नंतर पाहुण्या रावळ्याकडनं, सावकाराकडनं, बँकाकडनं सगळे पैसे लावून आज हे उभं पीक केलेलं आहे. आणि त्या उभ्या पिकाला कोणी जर नाव ठेवत असेल तर माझ्या मते ते खूप आपल्याला होणारं दुःख असेल. आणि म्हणून हे दुःख हे जर आपल्याला आनंदात पाहायचं असेल तर आज माझ्याकडं जे शेतकरी आले ते खरं तर मी उदाहरणासहित आज योगायोगाने माझी त्यांची भेट झाली. सांगली जिल्ह्यातील आटपाडी तालुक्यातील हे नवयुवक इथं आज शेजारीच माझ्या बसलेले आहेत. खरं तर त्यांना पन्नास पंचावन्न रुपयांनी जाग्यावरती बाग मागितली होती आणि आज ब्याऐंशी रुपयांनी बदल्यासहित खरड्यासहित चांगला माल आज ज्यावेळेस विक्रीला जातोय त्यावेळेस वर जास्त रेटमध्ये गेलाय असं नाहीये, वर शंभर रुपये रेट गेलेला आहे, परंतु खालून जो माल गेलेला आहे तो सत्याहत्तर रुपयाच्या वरती स्टार्ट झालेला आहे. आणि मग अशा वेळेस त्यांचं जाग्यावरती जर पन्नास पंचावन्न दिला असता तर त्या मालाचा रेट हातामध्ये त्यांच्या पस्तीस चाळीस रुपये हातामध्ये पडला असता. आणि आज इथं येऊन जर ब्याऐंशी रुपये रेट पडत असेल बदल्यासहित, साधारणतः चाळीस रुपये जरी पडला, भाडं सगळा खर्च जाता चौतीस रुपये किलोला जास्त रेट पडला. आणि हे मी उदाहरणासहित सांगतोय की माझ्याकडे माल यावा ही मी कधीच भावना ठेवली नाही. तुम्ही येणारच आहात, ज्याची नाळ आमच्याशी जोडलेली ते आम्हाला सोडणारच नाहीये. आज ठोंबरे दोन हजार एकवीस पासून आमच्याकडे येत होते, म्हणून धाडसाने सरगरला त्यांनी हक्काने सांगितलं की तू कमी रेटमध्ये देऊ नको, तू मार्केटमध्ये चल. आणि मार्केटमध्ये आल्यानंतर सरगरांना ब्याऐंशी रुपयाचा ॲव्हरेज पडलाय आणि ठोंबरेंना जो सत्तर एकाहत्तर रुपयाचा रेट पडलाय आणि जो व्यापारी घेऊन जाईल असा त्र्याण्णव रुपयाचा ॲव्हरेज पडलाय. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मी शेतकरी बांधवांना सांगू इच्छितो की हा येणारा काळ हा आपली परीक्षा आहे. या परीक्षेला जर सामोरं जायचं असेल तर आपल्याला अभ्यासाची तयारी करावी लागेल आणि ती अभ्यासाची तयारी ह्यासाठी करावी लागेल, आजूबाजूची चार मार्केट तपासा.
चार जाग्यावरचे व्यापारी तपासा आणि नंतर K D चौधरीकडे या. त्याचं उत्तर हे K D Choudhari डाळिंब यार्डमध्ये आणि K D Choudhari FruitX Dalimb Yard Nashik मध्ये आणि K D Choudhari court Dalimb Yard इंदापूरमध्ये मिळेल. आणि म्हणून मी पोटतिडकीने नेहमी सांगतोय, ज्या शेतकऱ्यांच्या व्यथा ऑडिओ क्लिप ज्या माझ्याकडं जेवढ्या प्राप्त होतील त्याचाही अनुभव सांगतोय की आपण फायद्यात कसं ठरलोय. आणि तुम्ही जर तोट्यात जाणार असाल तर मार्केट पडलेलं नाही, परंतु ह्या वेळेची परिस्थिती दिवाळी झाल्यानंतर गेले वीस वर्षात एक आठ दहा दिवसानंतर मार्केट पडतं, परंतु आता पडता पडता सावरलं आहे. ते केवळ आणि केवळ Nashik चा सीझन हा एक दीड महिन्यांनी पुढे ढकलल्यामुळं हे मार्केट सावरलेलं असताना आपल्याला जर कोण मंदीकडे नेत असेल तर मी एकच सांगेल की या ठिकाणी या आज जे साठ सत्तर रुपये गुटी जाती ती कदाचित डिसेंबरमध्ये तुम्हाला हे चित्र वेगळं दिसेल. आता नोव्हेंबर आणि डिसेंबरच्या वीस तारखेपर्यंतचा काळ जर चांगला असेल, एक एक दिवस महत्वाचा आहे, एक एक गाडी महत्वाची आहे, एक एक फळ महत्वाचं आहे. आणि म्हणून साठ सत्तर रुपयाची गोटी जर मीडियम मालाची जात असेल, टॉप मालाची गोटी जर पंच्याहत्तर ऐंशी पंच्याऐंशी जात असेल आणि तो टॉप क्वालिटीचाच माल हा जागेवरचा व्यापारी खरेदी करत असतो. तो हलक्या मालाला कोणीच येत नसतं. कारण मी नेहमी सांगतो, ज्याच्या घरात देखणी मुलगी आहे त्याला स्थळ शोधावं लागत नाही, त्याच्याकडे पाहुणे ऑटोमॅटिक येतात. परंतु ज्याची मुलगी काळी सावळी आहे, ज्याच्या मुलीमध्ये थोडासा देखणेपणा कमी आहे पण अंगात गुण चांगले आहेत, तरीही त्या बापाला पाय पायातली चप्पल झिजवावं लागते. आणि तशीच परिस्थिती ही माझ्या शेतकऱ्याच्या हलक्या मालाला जर न्याय मिळाला नाही तर तो केवळ आणि केवळ हलक्या मालाला सुद्धा आपल्याकडे न्याय मिळत ही भावना त्याची असते. परंतु चांगल्या मालवाल्याला भीती नसते, तो जाग्यावर देत असतो. जाग्यावर देताना त्याच्या डोक्यात आकडा एवढाच असतो की माझ्या ह्या रेटपर्यंत आला मी समाधानी, पण मार्केटमध्ये आल्यानंतर त्याच्यापेक्षाही जास्त रेट मिळतो हे माहिती नसतं. आणि मग ज्यावेळेस मंदी पडते त्यावेळेस मंदीचं सावट पाहून तो मार्केटपर्यंत येतो. हे तिजीतपर्यंत आलं पाहिजे आणि तिजीमध्ये जर आपण फसत असेल तर योग्य निर्णय घेतला पाहिजे. आज शेतकऱ्यांनी करोड रुपयाचा फायदा करून घेतलेला आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मी शेतकरी बांधवांना एकच सांगेल, ही सद्यस्थिती ही वस्तुस्थिती आहे की आता हे एक एक दिवस आपल्याला महत्वाचा असताना निसर्गाचा कोप, पाऊस पडतोय काही ठिकाणी, काही ठिकाणी अचानक थंडी पडेल, काही ठिकाणी उत्तर भारतात बर्फ पडेल. या सगळ्या ह्याच्यातनं एक एक दिवस यासाठी मी महत्वाचा सांगतोय की आजचा दिवस जर चांगला असेल तर मार्केटिंगमध्ये फायदा करून घ्या. जाग्यावर चांगला मागितला तर चांगला जाग्यावर देत असेल तर नक्की द्या, परंतु फसू नका. आणि आता या सर्वच घडामोडीमध्ये आमच्या घरामध्ये शुभकार्य असल्यामुळं एकवीस तारखेला मार्केट चालू आहे विक्री, बावीस तेवीसला Nashik आणि पुणे बंद आहे. मार्केट भलेही चालू आहे पण आपण डाळिंब यार्ड मध्ये आवक बोलावणार नाही बावीस तारखेला पुण्यामध्ये. Nashik मध्ये सुद्धा बावीस तारीख आणि तेवीस तारखेला बंद ठेवतोय <clears throat> आणि वीस तारखेला मतदानामुळं सगळी मार्केट महाराष्ट्रातली बंद आहेत. वीसला बंद, एकवीसला माल चालू, बावीस तेवीसला बंद. याचा विचार करून फक्त एकवीसची विक्री आपण मतदानाच्या दिवशी माल तोडा, त्यानंतर दुसरं बावीस तेवीस पर्यंत माल तोडू नका म्हणजे विक्रीला. आणि आपण शुभ कार्यास उपस्थित राहावं आणि नवदाम्पत्यास आशीर्वाद द्यावं यासाठी आम्ही तुम्हाला मेसेजद्वारे किंवा माझ्या ऑडिओ क्लिपच्या माध्यमातून किंवा व्हिडिओ क्लिपच्या माध्यमातून मी पोचत आहे, त्या निमंत्रणाचा स्वीकार करा आणि हेच निमंत्रण समजून आपण माझ्या कन्येस शुभाशीर्वाद देण्यासाठी, नवदाम्पत्यास आशीर्वाद देण्यासाठी मावळ तालुका तळेगाव दाभाडे, मावळ तालुका, पुणे जिल्हा या ठिकाणी ॲडव्होकेट पु वा परांजपे विद्या मंदिर, वेळ साडेसहाची आहे. आपण लवकर या आणि त्या दिवशी हायवेचा जो सोमाटणे फाटा आहे त्याच्यामध्ये एक नंबर आणि दोन नंबरची लीन लेन ही फ्री टोलनाक्याला केलेली आहे. तिथं कुठेही पैसे आपल्याला सोमाटणे फाट्यावरती द्यायचे नाहीत, गर्दी होऊ नये म्हणून आपण तो टोलनाका फ्री एक लाईन आणि दोन लाईन केलेला आहे. त्याचाही आपण विचार करावा आणि विवाहस्थळी योग्य टायमिंगला पोहोचावं, हेच आग्रहाचं निमंत्रण मी माझ्या सर्वच माझ्या हितचिंतक शेतकरी बांधवांना करू इच्छितो. धन्यवाद.